मित्रांनो, तुमचं आम्ही डांगे चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याला अशी बातमी कळाली की बकासूर आपला पुसेगाव मैदानामध्ये 100% पळणार आहे आणि त्याचा सोबत पळणार आहे बलमा. तर मित्रांनो, ही जोडी अतिशय सुंदर पळणार आहे. का तर ज्या ज्या मैदानात ही जोडी पळल्या त्या त्या मैदानामध्ये त्यांनी 1 नंबर आणि 2 नंबर 100% केला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कुठला बलमा, लय जणांची बलमांची नाव आहे ते, पण नक्की कुठला बलमा पळणार ते आपल्याला एवढं कन्फर्म माहीत नाही मित्रांनो. पण 100% मित्रांनो बलमा पळणार आहे. तर मित्रांनो, मथुर आणि सर्जा जोडी ही अगोदर फायनल झालेली आहे मित्रांनो, त्यात काही विषयच नाही. तर मित्रांनो, काटेची टक्कर होणार का तर सगळी नामांकित बैल तिथे येणार आहेत. आणि मी जो व्हिडिओ टाकलेला होता जी बैलासनी आराम द्या, तर मित्रांनो सगळ्यांनी तसंच केलं आहे. तर मित्रांनो, सगळ्या बैलांना आता आराम द्यायचा चालला आहे, त्याचं प्रोटीन द्यायचं चाललं आहे, त्याला व्यायाम चालला आहे. प्रत्येक बैलाने जी बैल आता आत्ता ज्या बैल अड्डं चालू आहेत तिथं गाड्या जीना झाल्यात, कारण जी ती मैदानात पुसेगावात मैदानात गाडी पळवणार आहे आपली. मला वाटते साधारण 1000 1200 गाड्या 100% तिथं पळणार मित्रांनो गाड्या. आता रिएंट्रीची काही गरजच नसणार आहे मित्रांनो, रिएंट्री काही होणारच नाही बहुतेक. का तर मित्रांनो 100% 1000 ते 1200 गाड्या 100% नोंद होऊन गाड्या पळणार आणि एका दिवशी फायनल होणार मित्रांनो. लयतले जर लयच अंधार झाला तर दुसऱ्या दिवशी मला वाटतं फायनल होऊ शकतं मित्रांनो. मित्रांनो, लोकांना पब्लिक येणार, लाखोनं पब्लिक येणार आहे तिथं आणि नियोजन त्यांचं मित्रांनो चांगलं असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर आपल्या चॅनल मित्रांनो यार लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा.